श्री बाळ ब्रह्मचारी वैरागी महाराज माध्यमिक विद्यालय जोशिसांगवी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. श्री विद्यादेवी शिक्षण प्रसारक मंडळ जोशी सांगवी संचालित श्री बाळ ब्रह्मचारी वैरागी महाराज माध्यमिक विद्यालय जोशी सांगवी येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून हिवाळी क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. प्रावीण्य मिळवणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष कैलासवासी माननीय आत्माराम पाटील मोरे साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप प्रजासत्ताक दिनी करण्यात आले. यावेळी अध्यक्ष माननीय मनोज पाटील मोरे साहेब यांनी शालेय साहित्याचे वाटप करून विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. प्रजासत्ताक दिनानिमित्त अध्यक्ष माननीय मनोज पाटील मोरे साहेब, शाळेचे मुख्याध्यापक Gaikwad sir, Wadwale sir, Waghmare sir, Mehetre sir, Dattu Koktare, Maske sir व शिक्षकेतर कर्मचारी तसेच गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील, पत्रकार प्रदीप मगरे तसेच प्रतिष्ठित सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने एस एस सी परीक्षेत यशस्वी झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. अनुजा इंगोले प्रथम क्रमांक, मोरे शिवकुमार मुरारी द्वितीय क्रमांक, गजभारे प्रेमचंद्र दिलीप तृतीय क्रमांक. तसेच गणित विषयात प्रथम, विज्ञान विषयात प्रथम येणाऱ्या मोरे शिवकुमार, लोंढे लक्ष्मीकांत बालाजी यांना सुद्धा कैलासवासी रुक्माजी उमाजी कोलमकर गुरुजी यांच्या स्मरणार्थ विद्यार्थ्यांना शिवाजी रुक्माजी कोलमकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले तसेच देशप्रेम जागृत केले. शाळेतील सर्व शिक्षकांनी तसेच ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. भाषण व गायन करणाऱ्या प्रत्येक अशा सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत गावातील प्रतिष्ठित माननीय श्री संजय पाटील मोरे माजी उपसरपंच यांचा पुष्पहार घालून शाळेच्या प्रांगणात वाढदिवस साजरा करण्यात आला. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेव्हनसाठी प्रदीप मगरे, जोशी सांगवी.
आज सव्वीस जानेवारी निमित्त आमच्या शाळेमध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. त्यामध्ये विविध प्रकारचे क्रीडा महोत्सव म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमा निमित्त संस्थेचे अध्यक्ष मनोज पाटील मोरे व माझ्यातर्फे व शाळेच्यातर्फे सर्व विद्यार्थ्यांना पॅड आणि वह्यांचं वाटप करण्यात आलं. त्याच पद्धतीनं को माजी स गुरु आमचे गुरुजी कोलमकर गुरुजी यांच्या स्मरणार्थसुद्धा आपल्या शाळेमध्ये त्यांच्याकडून मा मागच्या वर्षी जे विद्यार्थी दोन हजार चोवीसमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय आले होते त्यांनासुद्धा बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. अशा प्रकारे आजचा हा कार्यक्रम वे वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्या इथं साजरा करण्यात आला व त्या समितानं मी सर्व विद्यार्थी व कर्मचारी यांना माझ्यातर्फे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त शुभेच्छा देतो.